नमस्कार, मी आर.जे. ऋषि शेलार आणि आपण पाहताय Bharat News Marathi HD. चर्चा तर होणारच मध्ये तुमचं स्वागत. आज आपल्यासोबत श्रीगोंद्याचे सामाजिक कार्यकर्ता आहेत सुदामजी कुटे. कुटे साहेब, तुमचं स्वागत चर्चा तर होणारच या स्पेशल रणांगणामध्ये. नमस्ते सुदामजी, माझा तुम्हाला पहिलाच प्रश्न असेल, संतोष देशमुख जे काही प्रकरण आहे त्यावरती आज आपल्याला धडक आणि बेधडकपणे बोलायचंय. काय सांगाल, याचा सगळ्याचा मास्टर माइंड कोण आणि कोण याला जबाबदार आहे?
अंगाला भस्म गळ्यात साप तो समद्याचा बाप, सागर का डबकं, खरं का खोटं, बरं का वाईट, येस और नो. आपण जर एखाद्याची सेवा जर व्यवस्थित केली तर आपल्याला आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि जर आपण एखाद्याला त्रास दिला तर त्याची शिक्षा भोगल्याशिवाय आपल्याला इथून जाता येणार नाही. माणसाची सावली ही माणसाच्या भोवतीच फिरत असते. तसं तुम्ही केलेलं कर्म हे तुम्हाला सोडून कधीही तुटाक जाणार नाही. संतोष देशमुखच्या हत्येमध्ये जे जे कोणी जबाबदार असतील याचा धागा आतापर्यंत धनंजय मुंडेपर्यंत गेलेला आहे. हे महाराष्ट्रामध्ये लहान लेकराला सुद्धा सांगायची गरज राहिलेली नाही. <clears throat> तर आज बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे अजित पवारांनी स्वीकारलं आहे अशी बातमी ऐकायला मिळालेली आहे. तर मला अजित पवाराला एक विनंती करायची आहे, आदेश नाही करायचा, की ज्या मोदी साहेबांनी महाराष्ट्रामध्ये येऊन 70,000 कोटीचा घोटाळा केलेला अजित पवार, या महाराष्ट्रामध्ये अजित पवार नावाची माणसं एक आहेत का दोन आहेत? 70,000 कोटीचा जर घोटाळा या अजित पवारांनी जर केला असेल तर त्याला महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आणि अर्थ खात्याच्या चाव्या कशा दिल्या? आणि एवढा जर घोटाळेबाज जर माणूस जर तुम्हाला न्याय द्यायला, बीड जिल्ह्याला न्याय देण्यासाठी जर पुढे येत असेल तर नेमकं काय चाललंय? मला गृह खात्याच्या मंत्र्याला, अधिकाऱ्याला, हा महाराष्ट्र जय जवान जय किसान, जवानांचा आणि किसानांचा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा असलेला महाराष्ट्र, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जर या राज्यकर्ते एवढा जर नालायकपणा करीत असतील, या नालायकपणाची सीमा ओलांडलेली आहे. तर मला या संतोष देशमुख हत्ये प्रकरण इतकी वाईट पूर्णपणे त्यांची हत्या केली की त्यांनी एवढं कुठलं वाईट काम केलं होतं? काय केलं होतं त्या संतोष देशमुख? अरे एका
मराठा समाजाची काय भूमिका असेल?
मराठा समाजच काय, पण कुठलाच समाज तुम्हाला सांगतो संतोष देशमुखच्या या हत्येला आडवा येऊ शकत नाही. आणि जे जे कुणी आडवे येतात ना, जे जे कुणी आडवे येतात, जे जे कुणी ज्यांनी एवढं कृत्य केलेलं आहे त्यांना वाचवा म्हणून तुम्हाला सांगतो कुणी मोर्चे काढीत असतील तर त्यांना मला विनंती करायची आहे, मला गृह खात्याला विनंती करायची, जर गुन्हेगाराला वाचवा म्हणून जर मोर्चे निघत असतील तर गृह खातं नेमकं काय करतंय? हा, कोण करायला होतं यांना? अरे काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जर असता तर आज कचा कचा कापली असती यांना, एक सुद्धा जिवंत ठेवला नसता. पण आज संतोष देशमुखच्या हत्येला जवळजवळ 40 दिवस उलटून गेलेत, तरी सुद्धा न्याय मिळेल अशी अपेक्षा अजिबात दिसत नाही, अजिबात दिसत नाही. मुख्यमंत्र्याला मला विनंती करायची आहे. काय विनंती करायची आहे? स्वतःचा भाऊ समजा, स्वतःचा कुणीतरी घरातला माणूस समजा, आपल्या घरातल्या माणसाची जर एवढी हाल हाल करून जर मारला असतं तर आपण हीच भूमिका घेतली असती का? अरे एखादा सासूच्या घरी जावाय पाहुणा आल्यासारखा हा वाल्मिक कराड स्वतः रुबाबदार पोलिसांच्या ताब्यात जातोय. हा, कोण आश्रय देतो यांना? अख्खे आरोपी पुण्यामध्ये सापडतायत. कोणी सांभाळले त्यांना? ज्यांनी ज्यांनी ह्याच्यामध्ये हस्तक्षेप केलाय, ज्यांनी ज्यांनी राज आश्रय दिलाय, या समध्यांना एकाच तुम्हाला सांगतो या 302च्या गुन्ह्यामध्ये समध्यांना सुद्धा घेतलं पाहिजे.
कोण कोण आहे त्यामध्ये त्यांचा मेन मास्टर माइंड कोण आहे?
मास्टर माइंड तर तुम्हाला सांगतो आज याचा मेन तर तुम्हाला सांगतो धनंजय मुंडे तर जेलला गेलाय. आता महाराष्ट्र सांगतोय, कोण नाही बोलत.
धनंजय मुंडेंना पण शिक्षा झाली पाहिजे.
झालीच पाहिजे का नाही हो? आम्हाला या टोळ्या उद्ध्वस्त करायच्या. कोणाच्या? त्यात कोणीही असो, ज्यांनी वाईट कर्म केले ना, ते मराठा असो किंवा धनगर असो किंवा वंजारी असो, ज्यांनी कर्म केले त्याला अजिबात सोडणार नाही.
ही लढाई जातीची नाही,
तर मातीची आहे.
ही मातीची लढाई. या महाराष्ट्राची माती ना, ही इतकी पवित्र माती, जर ह्या मातीसंग जर तुम्ही गद्दारी करल, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राबरोबर जर तुम्ही गद्दारी करल, त्याला कदापि माफी मिळणार नाही. आणि मला जाता जाता एक विनंती करायची आहे, राज्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे, अरे जे न्याय मागतात ना न्याय, त्यांच्यावर सुद्धा टीका होत आहे. काय त्या जरांगे पाटलांनी केलं? संतोष देशमुखला न्याय मिळावा तर लगे म्हणले जातीवादी. कुठला जातीवाद? कुठला जातीवाद केला? आरक्षण मागितलं जातीवाद केला? अरे आरक्षण एकाच नाही, महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना आरक्षण मिळालं पाहिजे. आरक्षण मध्ये फक्त लेकरांचं शिक्षण राहिलेलं आहे. खाजगीकरणामध्ये या सरकारने साऱ्या सर्व्हिस तुम्हाला सांगतो तुमच्या साऱ्या संपवून टाकल्यात.
तुम्हाला असं नाही वाटत महाराष्ट्रातल्या टोटली शिक्षण संस्था आहेत त्या मोठमोठ्या आमदारांच्या आहेत, खासदारांच्या आहेत, किंवा आता रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तर शरद पवारच आहेत, मग यांनी शाळेतल्या विद्यार्थ्यांना फी माफ केली पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? त्यांच्या स्वतःच्या शिक्षण संस्था आहेत. जर मला मान्य आहे की जर एखाद्या वेळेस सरकार आरक्षण देऊ शकत नसेल तर या राजकारण्यांनी फी माफ केली पाहिजे का नाही? काय म्हणायचंय तुम्हाला? आरक्षणाचा मुद्दा आपण काही वेळ वेगळा ठेवूयात.
तुम्ही खरंच लय मूळ मुद्द्याकडे घेऊन आलात. खरं तर दुर्दैव मराठ्यांनीच मराठ्यांचं वाटोळं केलंय.
घरचा भेदीन लंका.
हा, वाटोळं दुसऱ्यांनी नाही केलं. कारण या महाराष्ट्रामध्ये पहिल्यापासून पाटलांच्या पासून एक 10-20 आपण जरा भूतकाळ आठवला पाहिजे काहीतरी पाठीमाग. एक पाटील राहायचा गावात आणि त्या पाटलांनी सांगायचं की आपल्याला असं करायचे, ती समजा त्या गावाने ऐकायची. तीच रूढ आतापर्यंत तुम्हाला सांगतो बरेचसे दिवस चालत आली. आणि मग आता कुठे थोडासा बदल झालाय त्याच्यामध्ये. आताशी लोक तुम्हाला सांगतो लोकांना काहीतरी एक आज एवढे दिवस या दहशतीतून लोक आज तुम्हाला सांगतो चालल्यात.
धनंजय मुंडेंना सॉरी धनंजय मुंडेंचं जे काही प्रकरण आहे, धनंजय मुंडेंचं नाव घेतलं जातंय, तर काय म्हणायचंय? काही लोक असं म्हणतात की बीड जिल्हा असेल, बीड जिल्ह्यात भरपूर ठिकाणी या ठिकाणी धनंजय मुंडेंचं वर्चस्व दिसतंय, मग ते तहसील कार्यालय असेल किंवा इतर ठिकाणी असेल, असं विरोधकांचं म्हणणं आहे. धनंजय मुंडेचे जे विरोधक आहेत ते तसं म्हणतात. काय म्हणणं आहे तुमचं?
हा विरोधकाचा विषय नाही. तर त्या परळी बीडमध्ये मुंडे साहेबांच्या पासून, कुणापासून? गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या पासून जी मुंडे साहेबांचं जे राजकारण होतं किंवा मुंडे साहेबांचा लोकांच्या संग वागण्याची पद्धत, त्यांच्या जगण्याची पद्धत, त्यांनी कशा कशा पद्धतीने लोकांच्यात राहिले ते. बरं, गोपीनाथ मुंडेंना मराठ्यांनी बी मदत केलीच ना. मग तिथून पुढे ज्या टायमाला गोपीनाथ मुंडेंना धनंजय मुंडेंनी सोडून दिलं, कोणी? गोपीनाथ मुंडेंना धनंजय मुंडेंनी सोडून दिलं आणि दोन्ही ज्या टायमाला विभक्त झाली त्या टायमाला ह्या वाल्मिक कराडनी गोपीनाथ मुंडेंना सोडून देऊन धनंजय मुंडेंच्या टोळीमध्ये सामील व्हायचं ठरवलं. आणि तिथून पुढे ही त्यांची, तुम्हाला सांगतो, ही चोरांची टोळी ही तयार झाली. तिथून पुढे गोपीनाथ मुंडे संपले. मुंडे साहेब संपल्यानंतर तुम्हाला सांगतो, याला कोणी पाठीमाग म्हणजे
वाली राहिला नाही. आणि निश्चितच यांचं असं म्हणणं आहे की मुंडे साहेब गेल्याच्या नंतर हा सगळा गदारोळ व्हायला लागलेला आहे. यासह चर्चा तर होणारच मध्ये इथेच थांबतो.